सर्वांना रामराम. तुम्ही पाहता की आभाळ किती आला आहे, एकदम भरभरून आभाळ आहे, वारं पण आहे, पण पावसाचा थेंब पण नाही, थेंब एकही थेंब नाही. जवळजवळ पाऊस गायब झाला आहे. याच्या पाठीमागं कारण असं आहे की आपण चिमण्या गायब केल्या, आपण पक्षी गायब केले, आपण झाडे गायब केली, आपण जवळजवळ सर्व प्राणी गायब केले. जे माणसाच्या कामाचे आहेत ते प्राणी आपण ठेवले आहेत, बाकी सर्व प्राणी आपण संपून टाकले आहेत. आणि एक लक्षात घ्या की आता नंबर आपलाच आहे, त्यासाठी लवकर जागे व्हा. आपला वाढता उपभोक्तावाद, आपला वाढता मांसाहार, आपली वाढती लोकसंख्या लवकरात लवकर आटोक्यात आणा, नाहीतर दिवस खूप वाईट येणार. तर हे जर आपल्याच्याने होत नसेल तर खूप संकट मोठे येणार आहे. त्यासाठी सर्वांनी तयार राहा. धन्यवाद. नमो बुद्धाय.